Solapur शहरातील महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्याबद्दल महाराष्ट्राचे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मानले आभार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आनंददादा चंदनशिवे यांच्या पुढाकारातून महिलांनी फटाक्याची आतषबाजी करून व मिठाई वाटून केला जल्लोष. शनिवार दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवार पेठ, सोलापूर इथं महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केल्याबद्दल बुधवार पेठ, मिलिंद नगर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर, मातंग वस्ती, भगवती मंदिर परिसर, वीर फकीरा चौक, मोटे वस्ती, साठेचाळ, सम्राट चौक व प्रभाकर वस्ती या परिसरातील महिलांना सोलापूर महानगरपालिका माननीय गट नेते आनंददादा चंदनशिवे यांच्या संपर्क कार्यालयासमोर एकत्र फटाक्यांची आतषबाजी करून व मिठाई वाटून जल्लोष कार्यक्रम सोलापूर महानगरपालिका गट नेते माननीय आनंददादा चंदनशिवे यांच्या पुढाकारातून संपन्न केला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महिलांनी एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त केला व फटाक्याची आतषबाजी करून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महिलांच्या सन्मानार्थ केलेल्या कार्याचा गौरव करून जल्लोष साजरा केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोलापूर महानगरपालिका माननीय गटनेते आनंददादा चंदनशिवे व सूत्रसंचालन आभार प्रदर्शन सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत आप्पा जाधव यांनी व्यक्त केले.